लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुटवाड येथे भक्तिरसात रंगला गणेश उत्सवातील भजन कार्यक्रम. कुटवाड, तालुका शिरोळ येथे सुरू असलेल्या गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिवनेरी तरुण मंडळ कुटवाड यांच्या वतीनं माऊली महिला भजनी मंडळ कुटवाड यांचा भजनाचा कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडला. सदर कार्यक्रमात भजनी मंडळातील महिलांनी पारंपरिक वादनाच्या तालावर सुमधुर आवाजात संतवाणी, अभंग, गवळणी तसेच भक्तिगीते सादर केली. त्यामधून उपस्थितांना आध्यात्मिक आनंदाचा अनुभव मिळाला. भगवान श्री गणेशाच्या जयघोषात व भक्तिगीतांच्या गजरात सभोवतालचा परिसर भारावून गेला होता. कार्यक्रमाला गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महिलांच्या सहभागामुळे गावातील सांस्कृतिक व धार्मिक परंपरेला नवे बळ मिळाले, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. गणेश उत्सवाच्या उत्साहात भक्तिरसाचा संगम घडवून आणल्याबद्दल उपस्थितांनी माऊली महिला भजनी मंडळाचं कौतुक केलं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुटवाड.